नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही खूप मेहनत करता, दिवसरात्र कष्ट घेता, पण तरीही यश काही मिळत नाही. असं का होतं? कारण केवळ मेहनत नव्हे, तर योग्य दिशेने केलेली मेहनत महत्त्वाची आहे. अनेक लोक अहोरात्र झटत असतात, पण एक मोठी चूक त्यांना यश मिळवू देत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ती एक मोठी चूक जी बहुतेक लोक करतात आणि त्यामुळे त्यांची मेहनत वाया जाते. जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर ही चूक ओळखा आणि लगेच सुधारणा करा. एक, योग्य दिशा नसल्याने अपयश. मेहनत करणं महत्त्वाचं आहे, पण मेहनतीला योग्य दिशा असणं त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की जास्त तास काम केलं म्हणजे यश मिळेल, पण असं होत नाही. जर तुमच्याकडे स्पष्ट ध्येय नसेल आणि योग्य नियोजन नसेल तर तुम्ही कितीही कष्ट केले तरी अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत. एका चुकीच्या मार्गाने हजार वेळा जाण्यापेक्षा योग्य मार्ग निवडून थोडं पुढे जाणं चांगलं. म्हणून मेहनत करण्यासोबतच स्मार्ट वर्क करायला शिका. यशस्वी लोक मेहनत कमी करत नाहीत, पण ते ती योग्य दिशेने करतात. दोन, फक्त काम करणं आणि स्वतःला सुधारत न बसणं. मेहनत करणं आणि स्वतःला सुधारत जाणं यात मोठा फरक आहे. काही लोक सतत कामात गर्क असतात, पण स्वतःच्या चुका सुधारत नाहीत. त्यामुळे ते त्याच चुका वारंवार करत राहतात आणि प्रगती होत नाही. उदाहरणार्थ, परीक्षेत नापास झाल्यावर जर तुम्ही तुमच्या अभ्यासात बदल केला नाही तर पुढच्या वेळीही अपयश येऊ शकतं. मेहनत करण्यासोबतच चुका ओळखून त्यावर सुधारणा करणं गरजेचं आहे. यशस्वी लोक आपल्या अपयशाचा अभ्यास करून त्यातून शिकतात आणि पुढच्या वेळी चुकांची पुनरावृत्ती टाळतात. तीन, सातत्याचा अभावामुळे मध्येच थांबणं. सुरुवात करताना सगळेच जोमाने मेहनत करतात, पण थोडं अपयश आलं की अनेक जण प्रयत्न सोडतात. हेच मोठं कारण आहे की मेहनत करूनही लोक यशस्वी होत नाहीत. सातत्य आणि चिकाटी हा यशाचा सर्वात मोठा मंत्र आहे. तुम्ही कितीही हुशार असलात किंवा मेहनती असलात, पण जर तुम्ही अर्ध्यावर थांबलात तर तुम्ही कधीच यश मिळवू शकणार नाही. ध्येय गाठण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणं आवश्यक आहे. थॉमस एडिसन यांनी दहा हजार वेळा अपयश पाहिलं, पण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. म्हणूनच आपण आज विजेच्या दिव्याचा वापर करू शकतो. म्हणून मेहनत करत राहा आणि सातत्य ठेवा. चार, चुकीच्या सवयी आणि अपयश. मेहनतीच्या जोडीला तुमच्या सवयीही महत्त्वाच्या असतात. काही लोक खूप मेहनत करतात, पण त्यांची जीवनशैली अनियमित असते. वेळेवर झोपत नाही, आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, सतत सोशल मीडियावर वेळ घालवतात. त्यामुळे त्यांची उत्पादकता कमी होते आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकत नाहीत. मेहनत करण्यासोबतच चांगल्या सवयी लावणंही गरजेचं आहे. यशस्वी लोक आपल्या वेळेचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करतात आणि स्वतःच्या जीवनशैलीकडे लक्ष देतात. जर तुम्हाला मोठं यश मिळवायचं असेल तर मेहनतीसह योग्य सवयी लावा. पाच, स्वतःवर शंका घेणं. अनेक लोक अपयशी होतात कारण त्यांना स्वतःवर विश्वास नसतो. मेहनत करणं वेगळं, पण आत्मविश्वासाने पुढे जाणं वेगळं. अनेक लोकांना वाटतं की ते मोठं काही करू शकत नाहीत, त्यामुळे ते संधी हातातून घालवतात. मोठं स्वप्न पाहायचं असेल तर मोठा आत्मविश्वासही असावा लागतो. जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास असतो तेव्हा मेहनतीचा परिणाम नक्कीच दिसतो.
यशस्वी लोक आपल्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवतात आणि कधीही हार मानत नाहीत. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, तुमची मेहनत व्यर्थ जाणार नाही. मित्रांनो, मेहनत करणं गरजेचं आहे, पण मेहनत करताना योग्य दिशा, सातत्य, आत्मविश्वास आणि सुधारण्याची वृत्ती असणं यशासाठी तितकंच आवश्यक आहे. मेहनतीला योग्य दिशा दिली तरच ती यशाकडे नेऊ शकते. म्हणून मेहनतीसोबत योग्य नियोजन, सातत्य आणि चांगल्या सवयी आत्मसात करा. तुमच्या यशाचा मार्ग तुम्हीच ठरवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.